ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
युवा नेतृत्व व समाजसेवक शुभम दिलीप बहिरट पाटील यांचा भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश. पुणे छत्रपती शिवाजीनगर परिसरातील सक्रिय युवा नेतृत्व, समाजसेवा आणि परिसरातील युवकांमध्ये लोकप्रिय असणारे शुभम दिलीप बहिरट पाटील यांनी भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. त्यांच्या प्रवेशामुळे मतदारसंघातील युवक शक्ती आणखी बळकट होणार असून पक्षातील संघटनात्मक कार्याला नवी दिशा मिळणार आहे. या प्रवेश सोहळ्याला छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ शिरोळे, माजी अध्यक्ष भाजपा छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघ सतीश बहिरट यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून शाम सातपुते, सुनील पांडे, आदित्य माळवे, योगेश बाचल, सचिन वाडेकर, गणेश बगाडे, अपर्णाताई कुऱ्हाडे, किरण ओरसे, प्रकाश सोळंकी, सचिन मानवतकर, सुरेश शिंदे, संदीप काळे यांची लक्षणीय उपस्थिती होती. शुभम बहिरट पाटील यांनी युवकांसाठी रोजगार मार्गदर्शन, विद्यार्थ्यांना शैक्षणिक सहाय्य, रक्तदान शिबिरे, पर्यावरण उपक्रम, वंचित घटकांसाठी मदत तसेच नागरिकांच्या समस्या प्रशासनापर्यंत पोहोचवणे अशा विविध सामाजिक कार्यातून आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्यांच्या कार्यामुळे परिसरातील युवकांमध्ये नेतृत्व क्षमता आणि सामाजिक बांधिलकीचा उत्तम संदेश पोहोचला आहे. यावेळी आमदार सिद्धार्थ शिरोळे म्हणाले, शुभम बहिरट यांच्या भाजपा प्रवेशाने पक्षाला एक सक्षम, प्रामाणिक आणि समाजनिष्ठ युवा कार्यकर्ता मिळालेला आहे. समाज आणि राष्ट्रसेवा अधिक व्यापक पातळीवर ते घडवतील. भविष्यात त्यांना मोठ्या संधी आणि जबाबदाऱ्या मिळतील असा विश्वास आम्हाला आहे. तसेच मान्यवरांनी शुभम बहिरट यांच्या प्रवेशाचे स्वागत करताना असा उल्लेख केला की भाजपा ही विकास, राष्ट्रवाद आणि लोकसेवेची वाट चालणारी पार्टी आहे. अशा मूल्यांना साथ देणाऱ्या तरुणांच्या प्रवेशामुळे संघ
बहिरट परिवार एक सामाजिक आणि राजकीय वारसा असलेला पुणे शहरातलं महत्त्वाचं कुटुंब आहे आणि त्या कुटुंबाचं नेतृत्व करणारे आमचे सतीश पाटील बहिरट हे अनेक वर्ष, अनेक दशकं भाजपची भाजपच्या माध्यमातून राष्ट्रसेवेचं काम करत आहेत आणि त्यांना जोडीस जोड द्यायला आज शुभम बहिरट यांनी सुद्धा आज पक्षामध्ये प्रवेश केला आणि एक युवा कार्यकर्ता तीस वर्षाचे जे जे ज्या पद्धतीने, ज्या एनर्जीने त्यांची त्यांचा त्यांचा भाजपच भाजपच्या माध्यमातून जे काही सेवा होईल ते त्याच्यातनं नक्कीच आज ह्या परिसरातील नागरिकांचा फायदा होईल आणि अशा एका युवा खांद्या कार्यकर्त्याला भाजपमध्ये मी त्यांचं स्वागत करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो की भाजपच्या माध्यमातून त्यांनी राष्ट्र राज राष्ट्र समाज आणि मानवतेची सेवा अतोनात करावी.
अ, खूप छान वाटतंय की आज मला एक तरुण आमदार यांच्यासोबत अ, काम करण्याची संधी मिळते आहे आणि माझ्या मी पक्षात नसताना सुद्धा खूप माझ्या काही अडचणी होत्या, त्या दादांनी सॉल्व्ह केल्या. तर दादांनी हे बघितलं नाही की मी कोण आहे, काय आहे, कुठल्या पक्षात आहे की नाही आहे, हे न पाहता दादा स- सतत धावून येतात प्रत्येक कार्यकर्त्यासाठी, प्रत्येक ज- माणसासाठी. तर हेच हीच प्रेरणा मला दादांकडून मिळाली, म्हणून आज मी पक्षप्रवेश केला. नक्कीच दादांची साथ ही आयुष्यभर माझ्या स- पाठीमागे असेल.
बहिरट म्हणून भाजपमध्ये.
बहिरट म्हणून भाजपमध्ये आपलं सिद्धार्थ दादा शिरोळे यांच्या हस्ते शुभम बहिरटाचा मी प्रवेश करून घेतलेला आहे. तेव्हा दा- दादांचं खूप खूप धन्यवाद.